कर्क राशीच्या भावना दुखावणारे हे 20 प्रसंग आणि त्यावरील उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. चला तर सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, भावना व्यक्त केल्यावर उपहास केला जातो. म्हणजे स्पष्टीकरण असं आहे की कर्क व्यक्ती जेव्हा मनातील भावना सांगतो तेव्हा त्यांना इतकं का भावनात्मक होतोस किंवा ड्रामा नको असे टोमणे मिळतात. ह्यावर उपाय असा आहे की त्यांचं बोलणं समजून घ्या. ते नेहमी 2 स्टेप पुढील विचार करतात, तुमच्यासमोर मांडतील, थोडे सहानुभूतीने वागा. नंबर 2, त्यांचा प्रेमळ स्वभाव स्वार्थ म्हणून पाहिला जातो. स्पष्टीकरण, त्याचं प्रेम, काळजी याकडे लोक ओव्हर अटॅचमेंट किंवा ड्रामा म्हणून पाहतात. यावर उपाय असा आहे की त्याच्या भावना जिनियन आहेत हे समजून घ्या, त्यांच्याशी प्रामाणिक राहा. नंबर 3, वेळ न देणे किंवा कायम दुर्लक्ष करणे. स्पष्टीकरण, कर्क लोकांना क्लोज कनेक्शन लागतो. वेळ न दिल्यास त्यांना आपलेपण हरवल्यासारखं वाटतं. यावर उपाय असा आहे की दररोज 10 मिनिटं का होईना त्यांच्याशी संवाद साधा. त्या वेळेची ते खूप किंमत ठेवतात. त्यांचे कष्ट किंवा भावनिक गुंतवणूक न ओळखणे. स्पष्टीकरण यावर असं आहे की ते नात्यात 100% देतात, पण जेव्हा समोरून काहीच मिळत नाही तेव्हा ते आतून कोसळतात. उपाय, त्यांच्या छोट्या गोष्टी, प्रयत्न यांचं कौतुक करा. तुझ्यामुळे हे जमलं एवढं म्हणणं पुरेसं असतं. त्यांच्यावर सतत तुलना केली जाते. तो बघ कसा समजूतदार आहे, ती बघ किती मजबूत आहे, अशा तुलना त्यांच्या आत्मसन्मानावर घाल घालतात. यावर उपाय, त्यांना स्वीकारा, कंपॅरिझन न करता ॲप्रिशिएट करा. 6, रागाच्या भरात त्यांच्या भावना नाकारल्या जातात. स्पष्टीकरण, ते भावना व्यक्त करतात पण समोरचा त्या नाकारतो किंवा डावलतो. उपयोग, यावर उपाय असाच आहे की राग शांत झाल्यावर त्यांचं बोलणं शांतपणे ऐका. ते जेव्हा एकटे पडतात तेव्हा कोणीच विचारत नाही. स्पष्टीकरण, कर्क व्यक्ती जेव्हा मूड ऑफ असतात तेव्हा कोणीतरी काय झालं एवढं विचारावं अशी त्यांची अपेक्षा असते. यावर उपाय असा आहे की थोडं लक्ष द्या. एक कॉल, एक मेसेजसुद्धा त्यांना आधार देतो. त्यांचं मन मोकळं करत असताना मध्ये अडवणं म्हणजेच भावना व्यक्त करणं त्यांच्यासाठी थेरपीसारखं असतं. अडवल्यास ते बंदच होतात. उपाय, त्यांचं पूर्ण बोलू द्या, शांतपणे ऐका. त्यांच्या आठवणी, साजरे क्षण दुर्लक्षित करणं. स्पष्टीकरण असे की कर्क लोक प्रत्येक क्षण खास मानतात. जर समोरचा विसरला तर त्यांना फार त्रास होतो. उपाय यावर एकच आहे की त्यांच्या आठवणी जपा, सोबत साजरे करा. त्यांनी केलेले एखादं काम कमी लेखणं. स्पष्टीकरण असं आहे, त्यांनी प्रेमाने काही केलं तर त्यांचं कौतुक नाही केलं तर त्यांना काही उपयोग नाही असं वाटतं. उपाय यावर एकच आहे की खूप छान केलं आहेस असं बोलणं त्यांना प्रोत्साहित करतं. त्यांना चिडून किंवा दुर्लक्ष करून शांत बसायला सांगणं. स्पष्टीकरण असं आहे की ते व्यक्ती होऊ इच्छितात पण त्यांना शांत बस म्हटलं जातं. उपाय, त्यांचं बोलणं सहन न झाल्यास थोडं अंतर घ्या, पण त्यांच्या भावना दुर्लक्षित करू नका. त्यांच्या स्वप्नावर हसणं. स्पष्टीकरण असं आहे की ते स्वप्न बघतात, ते भावनेने जोडलेले असतात, त्यावर हसल्यास ते खचतात. उपाय, तू करू शकतोस असं म्हणणं त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देतं. त्यांच्या सेन्सिटिव्हिटीचा स्वभाव चेष्टेचा विषय बनतो. स्पष्टीकरण असं आहे की त्यांच्या सेन्सिटिव्हिटीवर थट्टा केल्यास ते स्वतःला कमी समजून घेतात लागतात. उपाय हाच आहे की त्यांच्या हळवेपणात सौंदर्य आहे, त्यांना सेफ वाटणं गरजेचं आहे.
त्यांच्या मनस्थितीची गैरसमज होणं. स्पष्टीकरण, ते शांत असले तरी अंतर्मुख असतात, पण लोक त्यांना अहंकारी, दुरावेळ असं समजतात. उपाय, त्यांचं अंतर म्हणजे फसवणूक नाही, तर स्वतःला सावरण्याचा काळ आहे. सतत त्यांच्या चुका दाखवून देणे. त्यांनी आधीच मनात त्याबद्दल अपराधीपणा घेतलेला असतो. ह्यावर उपाय असा आहे की चुका दाखवा, पण सोबत त्यांचा सपोर्ट देखील द्या. त्यांच्या रिलेशनशिपमध्ये अपारदर्शकता असणं. स्पष्टीकरण, कर्क व्यक्तींना स्पष्टता लागते. आपण कोण, कुठे आहोत हे माहीत असायला हवं. उपाय हाच आहे की गोष्टी स्पष्ट बोला, गोंधळ होऊ न देणे महत्त्वाचे. त्यांची काळजी म्हणजेच पॉझिटिव्हनेस म्हणून पाहणं. स्पष्टीकरण असे की त्यांची काळजी प्रेमातून असते, पण ती घुसमटत म्हणून घेतली जाते. उपाय हाच आहे की प्रेमाने स्पष्ट करा, पण त्यांच्या भावना अमान्य करू नका. त्यांची जबाबदारी न मानणं. स्पष्टीकरण, ते नात्यात स्वतःहून जबाबदारी घेतात, पण जेव्हा दुसऱ्यांकडून ती मिळत नाही तेव्हा ते खचतात. यावर उपाय असा आहे की तुम्ही तोल सांभाळा, त्यांच्या प्रयत्नांना उत्तर द्या. त्यांचा संबंध फक्त गरज असला तेव्हाच ठेवणं, म्हणजेच फक्त गरजेपुरतं संवाद किंवा लक्ष त्यांना वापरलं गेलं असं वाटू देतं. उपाय, त्यांना नात्यात कन्सिस्टंटली प्रेझेन्स द्या. गरज असेल नसेल संवाद ठेवा. त्यांचा मूळ स्वभावच अपमान करणं. म्हणजे स्पष्टीकरण असे की कर्क व्यक्ती स्वभावाने शांत, काळजीवाहू आणि प्रोटेक्टिव्ह असतात. जर यावरच टीका झाली तर त्यांना स्वतःबद्दलच शंका वाटते. उपाय, त्यांच्या स्वभावाचं कौतुक करा. तू फार प्रेमळ आहेस हे त्यांच्यासाठी बळ देणारं वाक्य आहे. शेवटी एक मंत्र मी तुम्हाला सांगतो. कर्क राशीचा माणूस तुमच्यासाठी जीव ओवाळून टाकेल, पण त्यांच्या भावना ओळखल्या गेल्या पाहिजेत. त्यांच्याशी डील करताना शब्द नव्हे तर भावना वापरा. मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री.